नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच इतर निराधार योजना इत्यादींसाठी मोठी बातमी, मोठी अपडेट आहे. आता या ठिकाणी महायुती सरकारने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्या जाहीरनाम्यात त्यांनी या ठिकाणी मोठमोठ्या 10 घोषणा केल्या आहेत. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. वृद्ध निराधार यांना 1500 रुपयेवरून 2100 रुपये पेन्शन मानधन म्हणून दिले जाणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांनी संजय गांधी निराधार योजना, इतर निराधार योजना इत्यादी योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. त्यांना आता 1500 रुपयेवरून 2100 रुपये मानधन दिले जाणार आहे. तसेच महिलांसाठी इथे लाडकी बहीण योजनेसाठी पण मानधन वाढवण्यात येण्याचे सांगितले आहे. त्यांचेसुद्धा मानधन 1500 रुपयेवरून 2100 केले जाणार आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना देखील 2100 रुपये मानधन देण्यात येणार आहे. महायुतीचे सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर 100 दिवसाच्या आत हे सर्व निर्णय लागू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.